नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेव ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे रविवार, तर रविवारी आहे रामनवमी. रामनवमी असल्यामुळे आपली एखादी कठीण इच्छा आहे ती पूर्ण होत नाही किंवा घरामध्ये सतत काय ना काय दारिद्र्य येत असेल, एखाद्या व्यक्तीला पितृदोष असेल किंवा एखादी व्यक्ती आजारी असेल सतत, तर त्यावेळेस मग आजच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. तर त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता सकाळी लवकर उठल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, सकाळी उठल्यानंतर आपल्याला हात जोडून जय राम जय जय राम जय श्रीराम असा आपल्याला अगोदर मंत्र म्हणायचा आहे आणि मग आपल्या हात तोंडावरून हात फिरवायचा आहे. आणि त्यानंतर उठल्यानंतर आपल्याला सगळ्यात अगोदर हे एक काम करायचं आहे. घराच्या बाहेर ज्यावेळेस आपण दरवाजा उघडतो तर दरवाजा उघडल्यानंतर दरवाजाबाहेर उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला एक तांब्या भरून पाणी अर्पण करायचं आहे. आता एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि मग त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. हळद ही भगवान रामांना सगळ्यात जास्त प्रिय आहे आणि हळद आपला गुरुग्रह बळकट करते, घरातील नकारात्मकता दूर होते, पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील तर मग घरातील माता लक्ष्मीला पण हळद ही सगळ्यात जास्त प्रिय आहे. म्हणून मग घराच्या बाहेर आपल्याला हे पाणी अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण करत असताना जय राम जय जय राम जय श्रीराम असा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे, आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये पण ज्या वस्तू टाकायच्या आहेत त्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, थोडीशी हळद घ्यायची आहे आणि मग त्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं आहे. आणि ज्यावेळेस आपण हे याची पेस्ट बनवायची आहे आणि आपण दिवाळीमध्ये उटणं ज्याप्रमाणे लावतो त्याप्रमाणे ही पेस्ट आपल्याला आपल्या अंगाला लावायची आहे. आता घरातील लहान मुलं असतील, मोठे व्यक्ती असेल तर त्यावेळेस मग प्रत्येक व्यक्तीतील नकारात्मकता दूर होण्यासाठी अगोदर आपल्याला स्वतःचे शुद्धीकरण करणे महत्त्वाचे असते. आणि त्यानंतर मग आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना मग आंघोळीच्या पाण्यामध्ये पण काही वस्तू टाकायची आहे. घरातील एखादी व्यक्ती आहे की त्या व्यक्तीचं कोणते कार्य होत नाही किंवा कोणती इच्छा आहे ती पूर्ण होत नाही, घरामध्ये दारिद्र्य आहे किंवा घरातील एखाद्या व्यक्तीला पितृदोष आहे, जी पण काय असेल त्यावेळेस मग काय करायचं आहे, पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि मग त्या पद्धतीने मग आंघोळ केलात तरीही चालेल. आणि नंतर काय करायचं आहे, आवळ्याचा रस तुम्हाला भेटेल, आवळ्याचा रस पण तुम्ही टाकलात तरीही चालेल. जरी आवळ्याचा रस जिथे पूजेचं साहित्य वगैरे भेटतं त्या ठिकाणी तुम्हाला आवळ्याचा रस सहज उपलब्ध होईल. आणि ते जरी नसेल तुमच्याकडे तर मग तुळशीचे एखादं पान वगैरे तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. आणि एखाद्या व्यक्तीला पितृदोष असेल तर मग काळे तीळ टाकलात तर मग त्या व्यक्तीचा पितृदोष दूर होतो आणि आपल्याला पितरांचाही आजच्या दिवशी आशीर्वाद मिळत असतो. आणि आजारपण दूर होण्यासाठी पण आपल्याला काळ्या तिळाचा सगळ्यात जास्त प्रभावी उपाय ठरतो. तर त्याचप्रमाणे आजच्या दिवशी आपल्याला तीर्थ ठिकाणी स्नान करणे होत नाही, त्यामुळे मग आपल्याला काय करायचं आहे, घरीच मग आपल्याला 2 थेंब गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून मग हर हर गंगे असा मंत्र म्हणत मग स्नान करायचं आहे. आता जर लहान मुलं असतील तर त्या मुलांना असा मंत्र म्हणणं शक्य होत नाही. ज्यावेळेस आपण लहान मुलांना आंघोळ करण्यासाठी पाणी उतरवून देतो त्यावेळेसच मग आईने आपल्या मुलांसाठी हा मंत्र म्हणूनच पाणी द्यायचं आहे आणि मग आंघोळ करायला सांगायची आहे. आणि नंतर काय करायचं आहे, आजच्या दिवशी आपल्याला मग पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. चुकूनही काळा रंग आजच्या दिवशी परिधान करू नका. आपण इतर दिवशी पण ज्यावेळेस शुभकार्य असतील त्यावेळेस पण आपण काळा रंग परिधान करत नाही, म्हणून मग आजच्या दिवशी आपल्याला पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचं आहे. आणि भगवान विष्णूंची म्हणा किंवा भगवान रामाची तुमच्याकडे मूर्ती असेल तर मग तुम्ही आजच्या दिवशी त्यांना अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घातल्यानंतर ते जे पाणी असतं तर ते तीर्थ म्हणून घरातील लहान मुलांनी, मोठ्यांनी, सगळ्यांनी ते पाणी प्यायचं आहे. आणि नंतर काय करायचं आहे की ते पाणी पिऊन झाल्यानंतर राहिलेलं पाणी घरामध्ये सगळीकडे शिंपडायचं आहे, ज्यामुळे काय होतं की घरातील नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी आपल्याला रामाच्या काही सेवा करायच्या आहेत, म्हणजेच की रामरक्षा स्तोत्र पठण करणे सगळ्यात जास्त महत्त्वाचे मानले जाते. म्हणून मग आजच्या दिवशी आपल्याला रामाचं रामरक्षा स्तोत्र म्हणायचं आहे. आणि मग आपण देवघरामध्ये मग आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता आपण मेहनत तर घेतच असतो, पण त्या मेहनतीचं फळ आपल्याला मिळत नाही. आणि आजच्या दिवशी घरामध्ये मांसाहार चुकूनही करायचा नाही, कारण की काय होतं की आपण रामाच्या सेवा उपाय करतो आणि मग मांसाहार केला तर मग आपण ज्या सेवा उपाय करतो त्याचं फळ आपल्याला मग मिळत नाही. आता हा देवघरामध्ये जो दिवा प्रज्वलित करायचा आहे तो शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. हा दिवा तुम्ही सकाळी लावलात तरीही चालेल किंवा संध्याकाळी लावलात तरीही चालेल. आणि मग तो दिवा कसा लावायचा आहे, आता त्या अगोदरसाठी आपल्याला एक कणकेचा दिवा बनवला तरीही चालेल. आता जो दिवा आपण बनवणार आहे त्यामध्ये मीठ न टाकता दिवा बनवायचा आहे, थोडीशी हळद टाकलात तरी पण चालेल. आणि नंतर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे आणि त्यावरती कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे, तो दिवा मग आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दुहेरी वात लावून तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता आपण दिवा प्रज्वलित तर करतोच, पण त्या दिव्यामध्ये काही वस्तू वगैरे टाकत नाही, त्यामुळे आपल्याला प्रभाव पडत नाही. मग आपल्याला 7 तांदूळ घ्यायचे आहेत आणि मग ते तांदूळ आपल्याला त्या तांदळाला हळद लावायची आहे थोडीशी आणि मग मंत्र म्हणायचा आहे, जय जय राम जय श्रीराम असा मंत्र म्हणायचा आहे. आणि मग ते जो मंत्र म्हणून झाल्यानंतर ते पूर्ण तांदूळ आपल्याला दिव्यामध्ये टाकायचं आहे. दिवा 1-2 तास राहिले एवढं त्या दिव्यामध्ये तूप टाकायचं आहे किंवा मोहरीचं किंवा तिळाचं तेल टाकलात तरीही चालेल. आणि नंतर काय करायचं आहे, मग दुसऱ्या दिवशी त्यातले ते तांदूळ काढायचे आहे आणि मग ते तांदूळ मग आपल्याला आपण घरामध्ये जे पण काही स्वयंपाक वगैरे बनवतो त्यामध्ये तुम्ही ते तांदूळ वापरलात तरी पण चालेल. आणि त्याचप्रमाणे मग दिव्यामध्ये एक तुळशीपत्र पण टाकायचं आहे, ज्यामुळे काय होतं की तुळशीपत्र टाकल्यामुळे तुळशी भगवान विष्णूंना सगळ्यात जास्त प्रिय असते. तर आता भगवान रामाचा जो जन्म झाला आहे तर तो अयोध्येमध्ये जन्म झाला. तर भगवान राम हे विष्णूचे अवतार होते, म्हणून मग आजच्या दिवशी स्वर्गातून नवजात बाळाच्या रूपामध्ये अयोध्येमध्ये भगवान राम अवतरले होते. म्हणून मग भगवान रामाला भगवान विष्णू हे असे म्हणतात. त्यामुळे मग आजच्या दिवशी विष्णू सहस्त्रनाम पण या पवित्र ग्रंथाचे भक्तिभावाने जर आपण पठण केले तर आपल्या कोणत्याही इच्छा पूर्ण होतात. म्हणून मग आपल्याला भगवान विष्णूंची पण आजच्या दिवशी मनोभावे सेवा करायची आहे. आता हा जो उत्सव आहे तर रामनवमीचा सगळ्यात जास्त प्रमाणात अयोध्येमध्ये साजरा केला जातो. आपल्याकडे साजरा करतात पण कमी प्रमाणात. आता जरी आपल्याकडे साजरा केला नाही तर मग आपण सेवा उपाय करणे हे पण तेवढेच महत्त्वाचे आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं की बऱ्याच ठिकाणी रामनवमीचा दिवसभर उपवास केला जातो. म्हणजेच की बरेच जे भक्त आहेत तर मध्यरात्रीपर्यंत संपूर्ण दिवस उपवास करतात. आता उपवास केल्यानंतर उपवास मग कशा पद्धतीने सोडायचा, तर उपवास हा मिठाई किंवा फळ वगैरे खाऊनच सोडला जातो. आता त्यानंतर मग काय करायचं आहे आपल्याला आजच्या दिवशी रामासोबतच माता म्हणजेच की माता सीता आणि मग लक्ष्मण आणि हनुमान यांच्या हे जे देवता आहेत तर ह्या देवतांची पण पूजा करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. कारण आपण बघतच आहोत की राम कुठेही एकटे नाही, कुठल्याही मंदिरामध्ये म्हणा किंवा सीता माता ही असते आणि लक्ष्मण हे असतातच. म्हणून मग आपल्याला यांची पण आजच्या दिवशी पूजा करायची आहे. आता रामनवमीचा जर आपण उपवास केला तर मग आपल्या कोणत्याही कितीही कठीण इच्छा असतील तर भगवान राम आपली इच्छा नक्की पूर्ण करतात. आणि मग आपल्याला आजच्या दिवशी रामरक्षा स्तोत्र पठण केल्यानंतर आपले एखादे कोणतेही संकट वगैरे आहे किंवा आपली एखादी इच्छा आहे ती पूर्ण होत नाही, घरामध्ये दारिद्र्य आहे, तर त्यामुळे आजच्या दिवशी रामरक्षा स्तोत्र 13 वेळा पठण करायचं आहे. आणि त्याचप्रमाणे आपण ज्यावेळेस पूजा वगैरे करतो त्यानंतर मग आपल्याला आजच्या दिवशी रामचालीसा म्हणायचं आहे. आता जर तुम्हाला रामचालीसा म्हणणं होत नसेल तर मग त्यावेळेस काय करायचं आहे, तुम्ही मोबाईलवरती लावून पण श्रवण केलात तरीही चालेल. तर ह्या ज्या सगळ्या सेवा आहेत, हे जे सगळे उपाय आहेत तर मग आजच्या दिवशी आवर्जून करायचं आहे, ज्यामुळे काय होईल की आपल्या घरातील मुलांची म्हणा किंवा घरातील दारिद्र्य दूर होते, आपली एखादी जी पण काही इच्छा आहे तर ती इच्छा आपली पूर्ण होते. म्हणून मग हा उपाय आवर्जून करा. कारण की आपल्याला काय होतं की वर्षभर आपल्याला कोणत्या रामाच्या सेवा करणं किंवा कोणते उपाय वगैरे करणं होत नाही. आपण तर उपाय तर करतोच पण सेवा हे आपल्याकडून घडत नाहीत. म्हणून मग ज्याप्रमाणे आपण उपाय करतो त्याचप्रमाणे आपल्याला सेवा पण करायची आहे, ज्यामुळे आपल्यावरती रामाचा आशीर्वाद आयुष्य म्हणजेच की कायम राहतो. तर मग हा आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय श्रीराम हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.